अल्पसंख्याक ख्रिस्ती विकास परिषदेच्या वतीनं सर्व भाविकांचे या ठिकाणी हार्दिक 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 स्वागत करण्यात येत आहे. सर्व भाविकांना नम्र निवेदन आहे की आपण अल्प वापरचा अवतार घेतल्याशिवाय आपण जायचं नाही. मतमाऊली यात्रेनिमित्त सर्व भाविकांचे या ठिकाणी हार्दिक स्वागत करण्यात येत आहे. यात्रेनिमित्त या ठिकाणी सर्व भाविकांना महाराष्ट्र अल्पसंख्याक ख्रिस्ती विकास परिषदेच्या वतीने आवाहन करण्यात येत आहे की आपल्या शरीरावरती न खाजणारा, न दुखणारा बधीर चट्टा असल्यास त्वरित सरकारी दवाखान्यामध्ये जाऊन तपासणी करून घ्या. कुष्ठरोग हा उपचाराने बरा होतो. विकृतीशिवाय कुष्ठरोग उपचाराने बरा होतो. महाराष्ट्र अल्पसंख्याक ख्रिस्ती विकास परिषदेच्या वतीनं मतमाऊली यात्रेनिमित्त या ठिकाणी सर्व भाविकांना आवाहन करण्यात येत आहे की आपल्या शरीरावरती कुठेही न खाजणारा, न दुखणारा बधीर चट्टा असल्यास त्वरित सरकारी दवाखान्यात जाऊन उपचार करून घ्या. सर्व सरकारी दवाखान्यामध्ये कुष्ठरोगावरती मोफत उपचाराची सोय उपलब्ध आहे. MDT औषध उपचाराने कुष्ठरोग हा त्वरित बरा होतो. विकृतीशिवाय कुष्ठरोग बरा होऊ शकतो. महाराष्ट्र अल्पसंख्याक ख्रिस्ती विकास परिषदेच्या वतीने आपल्याला नम्र आवाहन करण्यात येत आहे की आपल्या शरीरावरती कुठेही न खाजणारा, न दुखणारा बधीर चट्टा असल्यास त्वरित सरकारी दवाखान्यामध्ये जाऊन त्वरित उपचार करून घ्या. सर्व भाविकांना यात्रेच्या हार्दिक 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 शुभेच्छा. महाराष्ट्र अल्पसंख्याक ख्रिस्ती विकास परिषदेच्या वतीनं या ठिकाणी आपणास अल्प उपहाराची सोय करण्यात आलेली आहे. तरी आपल्याला अल्प उपहार घेतल्याशिवाय माऊलीच्या दर्शनासाठी जाऊ नये. या ठिकाणी आपल्याला अल्पसंख्याक ख्रिस्ती विकास परिषदेच्या वतीनं आवाहन करण्यात येत आहे की आपल्या शरीरावरती कुठेही न खाजणारा, न दुखणारा बधीर चट्टा असल्यास तरी डॉक्टरांना दाखवा. दिसता चट्टा डॉक्टरांना भेटा. अंगावरच्या चट्ट्याला लपू नका, कुष्ठरोगाला घाबरू नका. अंगावरच्या चट्ट्याला लपू नका, कुष्ठरोगाला घाबरू नका. कुष्ठरोग हा उपचाराने बरा होतो. विना विकृती कुष्ठरोग हा उपचाराने बरा होतो. अंगावर चट्टा असल्यास डॉक्टरांना दाखवा. दिसता चट्टा डॉक्टरांना भेटा. दिसता चट्टा डॉक्टरांना भेटा. दिसता चट्टा डॉक्टरांना भेटा. अल्पसंख्याक महाराष्ट्र विकास ख्रिस्ती विकास परिषदेच्या वतीने आपल्याला या ठिकाणी यात्रेच्या निमित्ताने नम्र आवाहन करण्यात येत आहे की कुष्ठरोग हा उपचाराने बरा होणारा आजार आहे. कुष्ठरोगाला घाबरू नका. अंगावरच्या चट्ट्याला लपू नका. कुष्ठरोगाला घाबरू नका. अंगावरच्या चट्ट्याला लपू नका. अंगावर चट्टा डॉक्टरांना भेटा. अंगावर चट्टा डॉक्टरांना भेटा.